नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण साखरेचा वापर न करता मऊसूत असा उपवासाचा शिरा बनवतोय. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला मोजून एका वाटीने 1 वाटीभर साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या साबुदाण्यामध्ये 6 ते 7 काजू टाकायचे आणि 6 ते 7 बदाम टाकून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता साबुदाणा काजू बदाम भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम आचेवरच सतत साबुदाणा काजू बदाम हलवत 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की साबुदाणा आणि काजू बदाम व्यवस्थित भाजलेले आहे. तर इथे आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि काजू बदाम साबुदाणा थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी काजू बदाम आणि साबुदाणा आता पूर्णपणे थंड करून घेतला आहे. थंड झाल्यानंतर भाजलेला साबुदाणा काजू बदाम मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि ग्राइंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी ग्राइंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता ग्राइंड केल्यानंतर साबुदाणा आणि काजू बदामची छान पावडर ग्राइंड झाली आहे. तर आता ही पावडर आपली शिरा बनवण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता ही पावडर आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये 1 चमचाभर तूप टाकून वितळून घ्यायचं आहे. तूप छान वितळलं गेले की आपण जी साबुदाणा काजू बदामची पावडर ग्राइंड केली होती ती सर्व पावडर या कढईमध्ये टाकून घ्यायची. आता तुपामध्ये आपल्याला ही पावडर मिक्स करून घ्यायची आणि इथे आपल्याला आता गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आणि मिडियम आचेवरतीच सतत ही पावडर अशी चमच्याने मिक्स करत 3 ते 4 मिनटं भाजून घ्यायची. 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की या पावडरचा रंग थोडासा बदललेला आहे. तर असा रंग बदलला की परत आपल्याला या पावडरमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला आता हे तूप या पावडरमध्ये मिक्स करायचं आहे आणि परत ही पावडर सतत अशी चमच्याने हलवत 4 ते 5 मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी पावडर 5 मिनटं भाजून घेतली आणि 5 मिनिटांनंतर बघू शकाल की या पावडरचा रंग छान ब्राऊन झालेला आहे. तर अशी ब्राऊन रंगाची पावडर भाजून झाल्यानंतर आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने 3 वाट्या गरम दूध आपल्याला या पावडरमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला पावडर मिक्स करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकाल जशी जशी पावडर या दुधामध्ये मिक्स होते तशी तशी पावडर या दुधामध्ये छान फुगते आणि एकदम मऊसूत तयार होते.
तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल टाकलेले दूध या पावडरने पूर्णपणे शोषून घेतले आणि बघू शकता आपली काजू बदाम आणि साबुदाण्याची पावडर दुधामुळे एकदम स्मूथ तयार झाली आहे. त्यानंतर या शिऱ्यामध्ये आपण साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहे. तर आपण ज्या वाटीने साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 वाटीभर गूळ या शिऱ्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता हा गूळ आणि मीठ या शिऱ्यामध्ये मिक्स करायचा आहे. जोपर्यंत हा गूळ या शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला हा शिरा असा चमच्याने मिक्स करत राहायचा आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही इथे बघू शकाल की आपला गूळ आता या शिऱ्यामध्ये व्यवस्थित एकजीव झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता शिऱ्याचं टेक्स्चर एकदम मऊसूत शिरा झाला आहे आणि गुळामुळे या शिऱ्याला रंगसुद्धा बघू शकता खूप छान आलेला आहे. तर आता या शिऱ्यामध्ये आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. तर या ठिकाणी मी 1 चमचाभर कट केलेले काजू बदामचे तुकडे घेतले. त्यानंतर 1 चमचा किसमिस घेतलेले आहे आणि अर्धा चमचा या शिऱ्यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची. आता हे ड्रायफ्रूट्स आणि विलायचीची पावडर शिऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप मस्त मऊसूत असा आपला उपवासाचा शिरा तयार झालेला आहे आणि हा शिरा बनवताना आपण फक्त 2 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. 2 चमचे तूप वापरून एकदम मस्त असा उपवासाचा शिरा आपला तयार झाला आहे. तर इथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि गरमागरम उपवासाचा शिरा एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. खूप मस्त असा आपला उपवासाचा शिरा तयार झालेला आहे आणि हा शिरा बनवायला फार वेळ लागत नाही, झटपट तयार होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तर येणाऱ्या आषाढी एकादशीला माझ्या पद्धतीने असा उपवासाचा शिरा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.